अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या अकोले येथील आठ क्रमांकाच्या शाखेचं अ, उद्या गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी अ, उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त अ, शॉपची सर्व तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. उद्याचा जो उद्घाटन समारंभ आहे तो आदरणीय प्राध्यापक एस झेड देशमुख सर, प्रांताध्यक्ष पतित पावन संघटना यांच्या शुभ हस्ते उद्घाटन या अकोला शाखेचं होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी अ, माननीय डॉक्टर श्री किरणजी लहामटे साहेब, आमदार, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. अकोले येथील शाखेचा पत्ता आभाळे सेतू कार्यालया शेजारी, सुदाम पावभाजीचे वर, कॉलेज रोड या ठिकाणी सकाळी साडे अकरा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी नम्र विनंती करतो. या शाखेची फ्रँचायझी आम्ही दिलेली आहे. निलेश भाऊसाहेब गुंजाळ यांना या शाखेची फ्रँचायझी या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि त्यानिमित्त या शॉपचं सर्व सुशोभीकरण आणि सर्व तयारी आता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अनेक प्रकारच्या ऑफर्स उद्या उद्घाटनानिमित्त या ठिकाणी ठेवलेल्या आहे आणि त्याचप्रमाणे सत्यनारायण महापूजा आणि तीर्थप्रदा प्रसादाचा कार्यक्रम सकाळी साडे अकरा ते आपल्या आगमनापर्यंत इथे ठेवलेला आहे. तरी मी निलेश भाऊसाहेब गुंजाळ आणि गुंजाळ परिवाराच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो की आपण अकोला येथील शाखेच्या उद्घाटनास यावे. त्याचप्रमाणे अ, भेट देण्यासाठी, सत्यनारायण तीर्थप्रसाद घेण्यासाठी अवश्य यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.